जगभरातील बरेच लोक तुम्हाला धाडसी, साहसी सापडतील. ते अनेक धोकादायक, धक्कादायक गोष्टीही करून दाखवतात. आजकाल तर हा एक ट्रेंडही झाल्याचं पाहायला मिळत आहे. प्रसिद्धीच्या झोतात येण्यासाठी लोक स्टंटबाजी करतात. काही लाईक्स आणि व्ह्यूजसाठी लोक आपला जीवही धोक्यात घालायला कमी करत नाहीत. सोशल मीडियावर असे बरेच व्हिडिओ पाहायला मिळत आहेत. एका तरुणीचा असाच एक धोकादायक स्टंट समोर आलाय. तिचा स्टंटबाजीचा व्हिडिओ पाहून तुमचे डोळे विस्फारतील आणि अंगावर काटा येईल. तरुणी ज्या प्रकारे स्वतःचा जीव धोक्यात घालून स्टंट करते ते खूपच भयंकर आहे. समोर आलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, उंचावरून तरुणी दोरीच्या साह्यानं लटकते. ती अचानक दोरी सोडते आणि उलटी होत खाली जाते. नदीत कोसळणारं तोच तिचा पॅराशूट ओपन होतो आणि ती हवेत तरंगते. पण तिच्या पॅराशूट उघडण्यामध्ये थोडीशी चूक झाली असती तर तिचा जीवही गेला असता. मात्र सुदैवानं असं काही झालं नाही. संपूर्ण प्रकार पाहूया, त्याआधी H P N Marathi न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. असे स्टंट करताना सतर्कता आणि काळजी घेणं महत्त्वाचं आहे. कोणत्याही सेफ्टीशिवाय अशी स्टंटबाजी जीवावर बेतू शकते. सध्या समोर आलेला video at the rate crazy clips only नावाच्या एक्स अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलाय. बारा सेकंदाचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच धुमाकूळ माजवतोय आणि व्हिडिओवर भरपूर कमेंटही येताना पाहायला मिळत आहेत. दरम्यान सोशल मीडियावर असे स्टंटबाजीचे बरेच व्हिडिओ गराळा घालत असतात. कोणी कधी प्रसिद्धीसाठी काय स्टंटबाजी करेल काही सांगता येत नाही.